राम राम मंडळी. आता हे खरं तर राजस्थानची ट्रिप नाही आहे बरं का. अहो तुम्ही म्हणाल काय सांगता, उदयपूर दाखवताय आणि राजस्थान. हो नाही आहे, आम्हाला खरं तर जवाई पाहायचं होतं. आता तुम्ही विचारू नका जवाई काय आहे ते, आणि जर तुम्हाला जवाई माहितीच नसेल तर जवाईबद्दल एक जबरदस्त असा व्हिडिओ आलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की जा आणि पटकन पहा, मग तुम्हाला कळेल की जवाई काय आहे. तर या जवाई पाहण्यासाठी आम्ही राजस्थानचा प्रवास सुरू केला आणि मग म्हटलं की चला एवढ्या दूर आलोय तर इथलं एक ठिकाण म्हणून आम्ही उदयपूर पाहिलं. आणि या एक दिवसाच्या आमच्या उदयपूरच्या सहलीचा हा व्हिडिओ.
सगळे पुढे गेलेत बॅगा घेऊन आणि मी आता राहिलोय. चला लवकर जायचंय, सकाळचे चार वाजलेत आणि आम्ही निघालो इथून थेट कारने राजस्थानला.
गाडीत सामान भरलं गेलं. बंधूंच्या मर्सिडीजने ही सफारी होणार होती.
गणपती बाप्पा.
मग मुंबई मार्गे गुजरातची सफर सुरू केली. एन ई फोर या नव्या हायवेने गाडी होती.
पण हा अहमदाबाद पर्यंत आहे, मध्ये एक एन वन पण लागणार आहे. आणि असं वाटलं की असा हायवे दिल्लीपर्यंत, म्हणजे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हणूनच पुढे टेकणार आहे मुंबईला. हा पूर्ण रोड झाला तर मजा येईल, पण भारी रोड आहे एकदम.
मुंबईनंतर गुजरात बॉर्डरपर्यंत ट्रॅफिक लागलं. रोड कंडिशन ठीकठाक आहे.
आता आम्ही संध्याकाळी अहमदाबादमध्ये पोहोचतोय आणि मग तिथे किती वाजता पोहोचतोय त्याच्यावरून ठरणार आहे की आता आज मुक्काम कुठे करायचा. सो अहमदाबाद की उदयपूर ते आता ठरणार आहे. बघूया नक्की काय होतंय, काय ठरतंय.
शिव एक्सप्रेस प्लाझा या ठिकाणी गाडी चहाला थांबली. इथला लोकप्रिय शेव हा नाश्ता केला. आता लक्षात आलं फार तर सहा वाजता आपण अहमदाबादेत पोहोचतोय. तसं पटकन आम्ही एक हॉटेल बुक केलं, चेक इन केलं. आठ वाजता इथल्या मित्रासोबत इथली प्रसिद्ध अशी गोवर्धन थाळी खायला आलो. अस्सल चवीची ही गुजराती थाळी खाऊन शेवटी झोपी गेलो.
आम्ही आता निघालो इथून अहमदाबादमधून. काल रात्री अहमदाबादला मुक्काम केला. आता अहमदाबादचा मुक्काम झाला. सकाळी मॉर्निंग वॉक करून आता नाश्ता करून आम्ही निघणार आहोत उदयपूरसाठी.
आता गुजरातवरून सकाळी निघालो. City Palace हे फायनल डेस्टिनेशन टाकलं. अंतर दोनशे चौसष्ट किलोमीटर इतकं गुगल रूटने दाखवलं. हा प्रवास करत दुपारी उदयपुरात आम्ही दाखल झालो.
गार्डन नावाचं हॉटेल आहे, इथे आम्ही कार पार्क केली आणि आता या सगळ्या गोष्टी पाहत पाहत इथे मुक्काम करणार आहोत आजचा दिवस.
इथल्या सिटी पॅलेस जवळच्याच गार्डन हॉटेल नावाच्या एका हॉटेलमध्ये आम्ही ऑनलाईन पद्धतीने हे बुकिंग केलं. साडेचार हजारापर्यंत एक रूम अशा तऱ्हेने आम्हाला हे बुकिंग मिळालं.
काय इकडे छान कॉफी टेबल आहे, या मागे चेअर्स आहेत, इकडे बेड आहे एक, टी व्ही आणि या बाजूला बाथरूम आहे. टब्बात आहे आणि इकडे कॉमन गोष्टी आहेत. अशा तऱ्हेची ही रूम आहे.
दुपारी लोकल रिक्षा दिवसभरासाठी ठरवून निघालो.
तो सर मैं आपको पहले दो तीन पॉइंट दूर वाले दिखा दूं? हाँ? पहले दो तीन पॉइंट दूर वाले दिखा दूं?
नहीं नहीं, अभी उधर ऐसा चल रहे कि वो city palace तो चार बजे बंद होने वाला है।
चार बजे बंद होने।
बसंत कुमार जी अभी हमको सवारी कर रहे हैं.
दुपारी दिवसभरासाठी एक रिक्षा ठरवून आम्ही प्रवास सुरू केला. सिटी पॅलेसला पोहोचलो.
सिटी पॅलेसला आलो आपण. इकडे आपण तिकीट काढणार आहोत सिटी पॅलेसचं.
इथल्या कॅम्पसमध्ये तसं तिकीट लागतं, पण गार्डन हॉटेलमुळे आमचं हे तिकीट वे ऑफ झालं. पॅलेसच्या दिशेने चालू लागलो. आता मुख्य दारातून आत जाताच एक भव्य असा राजप्रासाद दिसला. ही वास्तू म्हणजे city palace,
मंडळी, आपण आलो आता सिटी पॅलेसला. ही सिटी पॅलेसची बिल्डिंग आहे. कॅम्पसमध्ये जस्ट एंटर झालोय. इकडे जाऊन आपल्याला city palace पाहायचंय.
उदयपूरचं मुख्य आकर्षण. पंधराशे सदुसष्टमध्ये अकबराने चितोडचा पाडाव केल्यानंतर मेवाडच्या महाराणा उदयसिंहाने आपल्या राजधानीसाठी अरवली पर्वताच्या मधोमध पिचोला तलावाच्या काठी असलेल्या सुरक्षित ठिकाणी हे नगर वसवलं. या महाराणा उदयसिंहांच्या नावावरूनच उदयपूर हे नाव पडलं. या सिटी पॅलेसमध्ये आकर्षक डिझाईनचे छज्जे, भित्तिचित्र, सुंदर कमानी आणि काय काय दिसत होतं. आहा, सगळं कमालच होतं. थोडंसं आत आल्यानंतर पिचोला लेकमधलं जगमंदिर आयलंड पॅलेस पाहायचं ठरलं. तसं तिकीटही काढलं.
आता आपण पाण्यामध्ये बोटीने जाणार आहोत. हे साडेतीन वाजेपर्यंत सुरू असतं, म्हणून आपल्याला इकडे आधी जायचंय. सो चला.
आता आपण चाललोय बोटीत बसायला.
बोटीत बसलो. एखाद्या तळ्याकाठी सुसज्ज असं नगर कसं वाटावं तसं काहीतरी इथं जाणवत होतं. चमचमणारं शांत पाणी, आजूबाजूला भव्य राजेशाही वास्तूंची रांग, अशा मनोहर आसमंतात आपण अक्षरशः हरवून जातो. या सगळ्या गोष्टींचा इथे पुरेपूर वापर करून रूफटॉप हॉटेलिंग, शाही लग्न सोहळे, हनीमून टूर्स यांच्यासाठी वापर केला जातो. या बोटीतून जाताना तटावरच्या घाटांवर काही सुंदर पुरातन वास्तू आणि अलीकडची हॉटेल्स दिसत होती. ह्याच पिचोला तलावाच्या मधोमध ताज लेक पॅलेस आहे. अगदी तलावाला पूर्ण फेरी मारून आम्ही बोटीने जगमंदिर पॅलेसला पोहोचलो.
एक तळ्याचा पूर्ण ले लेकचा फेरा मारतो आपण, सगळ्या वास्तू पाहतो, मधला आपण ताज हॉटेल पाहतो तळ्यामध्ये आणि मग या जगमंदिरला लँड करतो.
इथे म्युझियम आहेत, काही इमारती आहेत, त्यात ऐतिहासिक गोष्टींची माहितीही आहे. इथे छतावरचं पेंटिंग पाहण्याची ही आरशाची कल्पना मला फार आवडली. याच वास्तूत शहाजहानला म्हणे ताजमहालची कल्पना सुचली. सुंदर राजथाट दाखवणाऱ्या या इमारती, कमानी, तलावाचं निळशार संथ पाणी, त्यावरच्या बोटी, झाडी यामुळे हा परिसर आपलं मन प्रसन्न करून जातो.
जगमंदिरला आल्यानंतर इथे काही वास्तू आहेत, आतमध्ये खाण्यापिण्याची व्यवस्था आहे आणि छान असं लँडस्केप आपल्याला दिसतं. तळ्यामधलं निळं पाणी आणि आजूबाजूच्या सगळ्या जुन्या ऐतिहासिक वास्तू पाहता येतात.
आता मोर्चा सिटी पॅलेसच्या भव्य राजवाड्याकडे वळवला.
हे भव्य वास्तू पाहून आपण तिचा दिमाग पाहतच राहतो. एरवी पुस्तकांच्या वर्णनात, सिनेमात दिसणारे हे महल समोर पाहताना त्यांच्या भव्यतेची प्रचिती येत होती. तिकीट काढून रांग पकडली. गेटवरून एक टूर गाईडही घेतला. त्याने सुरुवात केली.
लड़ाई थी, सोलह हजार सैनिक मारे गए और लड़ाई के अंदर महाराणा प्रताप का विक्ट्री हुआ। इतिहास के आधार पर उन्नीस सौ पैंतीस का ये पेंटिंग। सर महाराणा प्रताप अपने घोड़े की चेतक पे है, हाथी पे फाइट करने आए। ये आमेर के किंग या एलिफेंट कंफ्यूज हो जाता। अकबर के सेनापति हैं सर, अकबर फाइट में नहीं आए।
गणपती बाप्पापासून या महालाची सुरुवात झाली. दोन तीन मजले चढत आल्यावर काही झाडे दिसली.
अब आप मुझे बताएं कि कौन से फ्लोर पर अभी आप खड़े हैं, महल का कौन सा फ्लोर है?
इथे हजारो वर्षांचा शीश महल पाहताना आपण जादुई नगरीत असल्याचा आपल्याला भास होतो. हा पॅलेस राजपूत आणि मुघल शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. या महालाच्या या टॉपच्या गॅलरीतून उदयपूरचा भन्नाट असा नजारा दिसला, तो पाहिला. हा राजमहल सुंदर तर आहेच, पण तो खूप साऱ्या राजा महाराजांच्या शौर्य आणि इतिहासाच्या कथा आपल्याला जागोजागी सांगत राहतो. गाईड या महालाचा प्रत्येक कोपरा जिवंत करत चालला होता. हा भव्य राजवाडा खरं तर चार शतकांच्या कालावधीत बांधला गेला, सजवला गेला. महाराणा उदयसिंह आणि त्यानंतरच्या शासकांनी त्याचा विस्तार केला. इथल्या कित्येक खोल्यांमध्ये सुंदर पेंटिंग्स, क्लिष्ट काचेचं काम, काचेच्या टाईल्स, रंगकाम, चित्र असं खूप काही सामावलेलं आहे. तसं पाहिलं तर हे सर्व राजे सूर्याला मानणारे सूर्यवंशी होते. इथल्या शिल्पकला, चित्रकला, स्थापत्यकला यांचा एक मोठा खजिनाच या सिटी पॅलेसच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो. पुढे शस्त्रास्त्रे, पोशाख, भांडी, पुरातन खेळ इत्यादी गोष्टी दाखवणारं एक संग्रहालय आपण पाहतो. सोन्या चांदीच्या या गोष्टी आणि त्यावरची कलाकुसर हे सगळं पाहून आम्ही तिथून बाहेर पडलो. आता चहा घेतला. काही काळ इथलं लोकसंगीत पाहिलं. आता मार्केटमध्ये शॉपिंग करायला आलो. पुढे उदयपूरचं खास आकर्षण असणारा फतेहसागर तलाव पाहायला गेलो. हा तलाव त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी अत्यंत लोकप्रिय आहे. तीनही बाजूने डोंगर, झाडी आणि शांत पाणी, त्यात बोटिंगचा आनंद लुटणारी मंडळी इथे दिसत होती.
आपण आहोत उदयपूरमध्ये, राजस्थानमधल्या, आणि उदयपूरचं हे फतेसागर लेक. हे लेक बोटिंगसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे आलात इथे तर नक्की इथे बोटिंग करा.
आता संध्याकाळी आम्ही गार्डन हॉटेलवर परतलो.
रॉयल घराण्याने वापरलेल्या जुन्या कार्स बघायला चाललोय आपण. हे कारचं म्युझियम आहे, विंटेज कारचं. चला.
या गार्डन हॉटेलच्या अंगणामध्येच इसवी सन दोन हजार साली सुरू झालेलं एक Vintage Car Museum आहे, ते पाहायला आलो.
ॲस्टॉन मार्टिनची ॲस्टॉन आहे ती. सो you केवरून राजा या इम्पोर्ट करत होता कार.
या मेवाडच्या महाराजांनी वापरलेल्या दुर्मिळ अशा Mercedes, Rolls Royce, Cadillac, Aston Martin अशा कितीतरी लक्झरी कार या त्यांच्या प्रायव्हेट म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्या अत्यंत उत्तम अवस्थेत ठेवलेल्या आहेत. त्यातल्या काही आपल्याला धावताना पण दिसतात. एखाद्या कारप्रेमीसाठी हे दालन अक्षरशः धक्का देणार आहे.
एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार रोल्स रॉयसेस इथे एक लाईन एवढ्या भारी.
त्यामुळे चांगल्या वेल कंडिशनमध्ये मेंटेन केलेल्या आहेत आणि त्यामुळे इकडे आपल्याला तिकीट घेऊन, म्हणजे अडीचशे अडीचशे रुपये तिकीट घेऊन या गाड्या पाहाव्या लागतात. त्यांची माहिती असणारे फलक या ठिकाणी आहेत, पण व्यवस्थित जतन केलेले आहेत. हात लावायला अलाउड नाही आहे, त्याच्यावर पाहू शकतो, फोटो काढू शकतो, अशा प्रकारच्या या गाड्या.
हे जवाई पाहण्यासाठी आम्ही राजस्थानला गेलो आणि उदयपूर पाहण्याचा योग आला. या राजस्थानचं, या उदयपूरचं राजवैभव, तिथली कला, संस्कृती यांचा मनावर छाप पडला आणि तिथल्या आठवणी कायमच्या मनात राहिल्या. चला मंडळी, इथेच थांबतो. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत निसर्ग पहा, फिरत रहा, शिकत रहा. आयुष्य सुंदर आहे, मौज मजेत जगत रहा.